अहिल्यानगर शहरातील जुने कलेक्टर ऑफिस बाबा बंगाली परिसरातील रस्त्याच्या निकृष्ट कामाबाबत राष्ट्रवादी congress पक्षाचे अल्तमश जरीवाला आक्रमक झालेत. अहिल्यानगर शहरातील जुना कलेक्टर ऑफिस बाबा बंगाली परिसरातील निकृष्ट कामावर नागरिक संतप्त तर प्रशासन ठप्प अशी परिस्थिती असून राष्ट्रवादीचे अल्तमश जरीवाला हे आक्रमक झालेत. नगर शहरातील जुना कलेक्टर ऑफिस बाबा बंगाली परिसरात मनपाच्या मार्फत सुरू असलेल्या कामामध्ये अत्यंत निकृष्ट दर्जा असल्याचं स्पष्ट दिसून येत आहे. ड्रेनेज लाईनसाठी खोदण्यात आलेले खड्डे अनेक ठिकाणी पुन्हा भरून काढण्याची कोणतीही व्यवस्था न केल्याने ते उघडे आहे. परिणामी नागरिक अंधारात किंवा घाईत असताना या खड्ड्यांमध्ये पडून गंभीर जखमी झालेत. या परिसरात प्रांताधिकारी कार्यालय आणि तहसील कार्यालय असल्याने हजारो नागरिक या ठिकाणी ये जा करतात. मात्र रस्त्यावरची उघडी माती, धूळ आणि अस्ताव्यस्त कामामुळे परिसरात प्रचंड अस्वच्छता पसरली आहे. परिणामी नागरिकांच्या आरोग्याची समस्याही निर्माण झाली आहे. कार्यालयीन कामासाठी येणाऱ्या महिला, वृद्ध नागरिक आणि विद्यार्थ्यांना यामुळे मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. नागरिकांच्या तक्रारींची गंभीरता लक्षात घेत अनेक वेळा मनपा आयुक्त आणि संबंधित इंजिनियर निंबाळकर यांना लेखी आणि मौखिक स्वरूपात तक्रार करण्यात आली आहे. तरीही कोणतीही ठोस दखल न घेणं हे प्रशासनाचे निष्क्रिय आणि उदासीन वृत्तीचं उदाहरण आहे. तर याच पार्श्वभूमीवर अहिल्यानगर शहरातील राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार गटाचे अल्पसंख्याक शहर जिल्हाध्यक्ष अल्तमश जरीवाला यांनी प्रशासनावर तीव्र आक्रमक भूमिका घेत जिल्हाधिकारी यांच्यासमोर काही प्रश्न उपस्थित केलेत. नागरिकांना सात आठ महिन्यांपासून या निकृष्ट रस्त्याच्या कामामुळे त्रास होतोय, खड्ड्यामुळे अपघात होत आहेत, धुळीमुळे आरोग्य धोक्यात आलंय, तरीही जिल्हाधिकारी कार्यालय या गंभीर समस्येकडे दुर्लक्ष का करत आहे असा प्रश्न त्यांनी विचारत परिसरातील सर्व निकृष्ट कामांची तपासणी करावी, उघडे खड्डे तात्काळ बुजवून रस्ते सुरक्षित करावे, धूळ आणि माती नियंत्रणासाठी त्वरित उपाययोजना कराव्या, संबंधित अधिकारी आणि ठेकेदारांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी केली. तसेच नागरिकांचा जीव धोक्यात घालणाऱ्या या कामाविरुद्ध तात्काळ कारवाई न झाल्यास आम्हाला आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल असा इशारा अल्तमश जरीवाला यांनी दिलाय. यावेळी सामाजिक कार्यकर्ता एजाज कुरेशी, रिजवान शेख, हबीब खान, इक्बाल कुरेशी, अजहर खान, सलीम मोमीन, असरार खान यांच्यासह नागरिक उपस्थित होते.
आज आपण पाहू शकतो का जुना कलेक्टर ऑफिस बा बाबा बंगाली येथे अत्यंत वाईट परिस्थिती, भयंकर परिस्थिती इकडं पाहायला भेटते आपल्याला. इकडं महापालिकेचं जे ड्रेनेजचं काम जे चालू होतं ते गेल्या सहा महिन्यापासून याचं काम चालू आहे. त्यामुळे येथे नागरिक, स्थानिक नागरिक व इकडं जे हातावर पोट भरणारे जे काम धंदेवाले लोक आहे, एवढं त्यांना एवढं एवढा भयंकर त्याचा त्रास होतोय, सगळ्यांना आजार पडतोय लोक नागरिक इकडं. आणि या खड्ड्यामुळे अत्यंत सकाळपासून एक चार पाच ते महिला आणि आमचे बंधूंचे मुले इथे पडले गेले त्या खड्ड्यामुळे. आम्ही प्रशासनाला आणि आयुक्त साहेबांना पण आणि इकडं जे इंजिनियर आहे निंबाडकर, त्यांना पण वारंवार या संबंधित क- कळवलं गेलं होतं की खड्ड्या इकडं बुजून गेले, बुजवा बुजवा म्हणून, पण त्यांनी कोणतीही याची दखल घेतली नाही.
काम करना.
तर मी आता आपल्या जिल्ह्या जिल्ह्याचे कलेक्टर साहेब यांना एक प्रश्न विचारतो साहेब, की आपल्या ह्या भागात जेवढे शासकीय कार्यालय आहे, प्रांत कार्यालय आहे, पा- पाठीमागे आपलं पराग बिल्डिंग आहे, इकडे पूर्ण जिल्ह्यातून लोक इकडे येतात, तर ह्या लोकांना खूप याचा त्रास सहन करावा लागत आहे साहेब.
मोजणी खाता आहे.
तर आपल्याला एक कडकडीची विनंती आहे जिल्हाधिकारी साहेब, आपण ह्या विषयावर गंभीरताने दखल घ्यावी आणि येथील स्थानिक नागरिकांना एक गेल्या सात आठ महिन्यापासून जे त्रास होते त्याच्यापासून एक मुक्त दिलासा करून द्यावी.
तो क्या हो रहा, वो शव आएगा, उसकी भी वीडियो काढ यार, गाड़ी आ रही है.
धन्यवाद.
काम हे पाईपलाईनचं इथला, पण ह्याच्यात काय सुधारणा होऊ राहिली नाही. हे असेच खड्डे ठेवले, धुळीचा सम्राट झाला. त्यांना म्हणलं लेवल तरी करा, काहीतरी त्याला हे करा, पण ते काय हे नाही केलं त्यांनी. आणि मागं जे चेंबर बांधले त्याचे इटा इतके बोगस आहे का त्याच्यावर पाय ठेवला तर प- तुटत येत ते इटा. आणि ते त्यांनी काय केलं, समजा रिजेक्ट माल अं, चेंबरला लावलेला आहे, ते चेंबर कधी पण बसू शकते. आजच त्याला उ- परत उघडून त्याला काहीतरी नियोजन लावून परत चालू करून घ्या हे काम. हे खड्डे एवढे झाले की लोक पडू राहिले गाडी घेऊन खाली, लोकांना त्रास होऊ राहिला धुळीचा, ते लोक आजारी पडू राहिले. पैसे आणायचे कुठून माणसानी? एकदा छातीत धूळ बसल्यावर काय करायचं माणसानी? इथं एवढे मोठे ऑफिस आहे, कलेक्टर ऑफिस आहे, प्रांत ऑफिस आहे इथं.
नमस्ते साहब, यहाँ पर बहुत बड़े बड़े खड्डे हो गए हैं, गाड़ी जाने को भी तकलीफ हो रही है. दो तीन औरतें गाड़ी के ऊपर से गिर गई थी नीचे, उनके कमर को झटका बैठा. हमने दो तीन टाइम उनको बोले कि भाई यहाँ के खड्डे को खड्डे मुचाओ, लेकिन वो मुचा रहे नहीं, सारी धूल धूल हो गई है, लोगों को तकलीफ हो रही जाने आने को, तो इसका बंदोबस्त करने का बोलो उनको साहब.
Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.